Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सोमवार वीस जानेवारीपासून खटाव तालुक्यात पुन्हा शासन आपल्या दारी उपक्रम. वडूज राज्य शासन जिल्हाधिकारी कार्यालय व तहसील कार्यालय खटावच्या वतीने सोमवार दिनांक वीस जानेवारीपासून तालुक्यात पुन्हा एकदा मंडल अधिकारी स्तरावर शासन आपल्या दारी उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती तहसीलदार बाई माने यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. शासन आपल्या दारी उपक्रमाअंतर्गत मंडल अधिकारी स्तरावर कॅम्प आयोजित करण्यात येत असून यामध्ये प्रामुख्याने सामाजिक अर्थसहाय्य योजना, पुरवठा विषयक सर्व कामकाज, फेरफार नोंदी, वारस नोंदी आदी कामे करण्यात येणार आहेत. सदर कॅम्प हा सोमवार दिनांक वीस जानेवारी ते तीन फेब्रुवारी अखेर होणार आहे. दिनांक वीस जानेवारी रोजी मायणी मंडल म्हासुर्णे येथे माऊली मंदिर सभागृह, दिनांक एकवीस जानेवारी रोजी हनुमानगिरी हायस्कूल पुसेगाव, दिनांक बावीस जानेवारी पुसेसावळी मंडल हुतात्मा हायस्कूल जयराम स्वामी वडगाव, दिनांक तेवीस जानेवारी भोसरे मंडल श्री भैरवनाथ मंदिर वरुड, दिनांक चोवीस जानेवारी रोजी औंध मंडल ग्रामपंचायत जायगाव, दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी खटाव मंडल ग्रामपंचायत खातगुण, दिनांक अठ्ठावीस जानेवारी कलेढोण मंडल विखळेताई कन्व्हेन्शन हॉल, दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी वडूज मंडल मंडल अधिकारी कार्यालय, दिनांक तीस जानेवारी बुध मंडल ग्रामपंचायत ललगुण, दिनांक एकतीस जानेवारी कातरखटाव मंडल जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, दिनांक तीन फेब्रुवारी रोजी निमसोड मंडल गुरसाळे तलाठी कार्यालय अशा ठिकाणी हा कॅम्प होणार असून अधिक माहितीसाठी आपल्या गाव कामगार तलाठी यांच्याकडे संपर्क साधावा असं कळवण्यात आलं आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.